नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो. तर आता ती आपली जी कोंबडी पिल्लं काढलेली आहेत ना, तर ती आज मी आहे ना इकडं ब्रूडिंग रूम मध्ये आहे ना त्यांना शिफ्ट करणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. हे खाली तूस टाकून घेते आता. आता हे ना असं चांगलं चौकडून पांगून घ्यायचं. हो का, आता मी आहे ना चौकडून पांगून घेते. तर आता तूस आपला पांगून झालेला आहे. तर आता ही पिल्लं आहे ना मी तिकडं शिफ्ट करणार आहे. तर चला चला तर मग. चल. <laughs> मडकं काढले बाहेर कसं आहे? तर त्यांना ना मी आता आहे ना गुळाचं पाणी ठेवणार आहे आणि बारीक कणी आहे ना आपली आणि फीडचं लहान पिल्लांचं खाद्य ते मिक्स करून त्यांना मी आता देणार आहे. आता त्यांना आहे ना मी बारीक कणी आणि बारीक फीडचं खाद्य लहान पिल्लांचं तर ते देणार आहे. तर हे छोट्या पिल्लांचं आहे ना फीडचं खाद्य आहे, तर हे मी त्यांना देणार आहे. आपण आणून ठेवलेलं आहे ते देणार आहे.
तर ही आपली छोटी कणी आहे. आता हे फीडचं पण लहान पिलांचं खाद्य आहे आणि ही एकदम छोटी कणी आहे, तर ही त्यांना बरोबर खाता येईल. तर आपण एखाद्या लहान बाळांची कशी काळजी घेतो की त्यांना त्यांना नेमकं खाता आलं पाहिजे, तर ते मी हे खाद्य आणि हे खाद्य दोन्ही मिक्स करून त्यांना आज ठेवणार आहे. त्यांना आत्ताच बाहेर काढल्यात म्हणून कोंबडी पिल्लं घेऊन तिथं बसलेली आहे, नंतर बरोबर खातील ते. प्रकारे आज आपण ह्या 15 पिल्लांची सोय केलेली आहे. तर अजून 2 कोंबड्या आपल्या बसवलेल्या आहेत, तर त्या 20-20 अंड्यांवरती बसलेल्या आहेत. तर मग नंतर आता त्यांची पण ही अशीच सोय करायची. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.